आज मी ओल्या नारळातली भरलेली कंटोली करत आहे. कंटोली ही आयुर्वेदात भरपूर ताकदवान भाजी मानली जाते. त्यात भरपूर प्रमाणात लोह, प्रथिन असतात आणि अँटीऑक्सिडंट असल्यामुळे रक्तशुद्धीचं काम करतात आणि पोटसुद्धा साफ करण्यासाठी मदत होते. कंटोली अशी साफ करून घेते. पुढचा मागचा देठ काढून त्याच्या आतमध्ये बिया असतात, त्या जर जून असतील तर त्या काढून टाकायच्या आणि कवळी असेल तर ते असंच ठेवायचं. ह्या जून बिया साधारण अशा असतात, त्या काढून टाकतात. भरलेली कंटोली करण्यासाठी आपण घेतलेलं हे साहित्य: कंटोली, तेल, मिरच्या, कढीपत्ता, मोहरी, हिंग, आलं लसूण कोथिंबिरीचं वाटण, गूळ, दाण्याचं कूट, हळद, मीठ, चिंचेचा कोळ आणि खोबरं. आता आपण कंटोली भरण्यासाठी वाटण तयार करत आहे. त्यासाठी मी छोटे 4 चमचे खोबरं आणि 2 मिरच्या वाटून घेत आहे. कंटोलीमध्ये भरण्यासाठी मी आता ह्यातलं थोडं खोबरं काढून घेते. त्यात चवीप्रमाणे मीठ, आणि दाण्याचं कूट घालत आहे. आता हे खोबरं अशा प्रकारे आपल्याला त्यात भरून घ्यायचं आहे, थोडं थोडं. आता आपण ही भरून घेतलेली कंटोली तेलावर परतून घेणार आहोत. आता आपली ही कंटोली परतून झालेली आहे. थोडी थोडी डागी झाली आहेत, रंग सुद्धा बदललेला आहे. आता मी ही काढून घेते. आता आपण ग्रेव्ही बनवते. फोडणीसाठी मोहरी, मोहरी फुटल्यावर त्यात हिंग, कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट, आलं लसूण पेस्ट थोडी परतून घ्यायची, लसणाचा कच्चा वास गेला पाहिजे. त्यानंतर थोडी हळद आणि हे जे खोबऱ्याचं उरलेलं भरून उरलेलं वाटण होतं ते पाणी घालून थोडं वाटून घ्यायचं आणखीन, आणि मग ते ह्यात खोबरं सगळं घालून झालंय. त्यात मिक्सरचं भांडं धुवून थोडं पाणी घालून घेतलंय मी. आता आपल्याला चवीप्रमाणे मीठ आणि गूळ आणि चिंचेचा कोळ घालायचा आहे. आता मी ही जी कंटोली होती ती ह्यात सोडते, आपण परतून ठेवलेली. शिजायला पण थोडी हवी आहे, ह्या ग्रेव्हीमध्ये चांगली शिजणार. आणि 5 ते 7 मिनिटं झाकण लावून मंद आचेवर ही शिजू द्यायची. अशी ही पंचरसयुक्त कंटोली तयार झालेली आहे. पंचरस म्हणजे कंटोल्याचा थोडा कडवटपणा, चिंच, गूळ, मीठ आणि मिरची असे 5 रस मिळून पंचरसयुक्त कंटोली.